अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे तारक मंत्र. खूप लोकांना माहिती असेल ता स्वामींचा तारक मंत्र. खूप अद्भुत असा हा तारक मंत्र आहे जो आपल्या आयुष्यामध्ये खूप असे चमत्कारिक बदल घडून आणू शकतो. जे जुने स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहितीच असेल तारक मंत्राबद्दल माहिती आणि त्यांनी ते ते नियमाने रोज पाठ पण करत असतील, त्याच्या कोणी अनुष्ठान पण केलं असेल आणि खूप लोकांना याचा अनुभव देखील आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की तारक मंत्राबद्दल जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत किंवा नवीन आपल्याला चॅनलला जॉईन झालेले आहेत किंवा ज्यांना तारक मंत्राबद्दल माहिती नाही आहे की अनुष्ठान कसं करायचं, पाठ कसा करायचा आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडू शकतात, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर एक चित्तथरारक असा अनुभव देखील मी तुम्हाला तारक मंत्राचा शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तो अनुभव ऐकल्यावर तुम्ही, मी खरंच सांगेल की व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ संपल्या संपल्या तुम्ही लगेच आजपासूनच तारक मंत्राचं पठण करायला सुरुवात कराल, जे अजून कोणी करत नसेल त्यांनी सुद्धा. असा छान असा अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. त्याआधी आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे तारक मंत्राबद्दल माहिती, तारक मंत्राचा अर्थ, त्याचं अनुष्ठान कसं करावं आणि तारक मंत्र आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडू शकतो त्याबद्दल देखील माहिती आधी सुरुवातीला आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर मग अनुभव तुम्हाला शेअर करेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याआधी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तारक मंत्राबद्दल जर कोणाला अनुभव आलेला असेल, कोणी अनुष्ठान केलं असेल, त्याचा अनुभव असेल आलेला, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की आपला एक अनुभव आणि जर आपण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर केला तर तो अनुभव जर बाकीच्या लोकांनी वाचला, जे सबस्क्रायबर्स आहेत, नवीन स्वामी सेवेकरी आहेत, तर नक्कीच त्यांना एक प्रेरणा मिळेल त्या अनुभवावरून आणि ते सुद्धा त्याची म्हणजे ती सेवा चालू करू शकतील, त्यांना सुद्धा तो उपयोगी पडेल आणि कुठे ते पुण्य तो त्यांना ती स्वामी सेवा भेटल्याचं किंवा त्यांचा प्रश्न सुटल्याचं पुण्य तुम्हाला देखील लाभू शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही तो अनुभव शेअर करा. ज्यांना कोणाला तारक मंत्राचा अनुभव आला असेल किंवा ज्यांनी पाठ अनुष्ठान केलं असेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तर आपण आता सुरुवातीला पाहूया तारक मंत्राचा अर्थ. तर तारक मंत्र तुम्हाला माहिती असेल की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. बघा, प्रत्येक शब्दामध्ये इतका आत्मविश्वास आहे, इतका सकारात्मक ऊर्जा त्या प्रत्येक शब्दामध्ये आहे ना की बस, म्हणजे असं वाटतं की जी म्हणजे तुम्हाला सांगेल की बा म्हणजे आत्मविश्वास आपला जर कुठेतरी खचला आहे, असं वाटतं की बस आता जग जीवनाचा आपण म्हणजे ना आपल्या स्वतःचा शेवटच करून घ्यावा, कुठेतरी जीव देऊन द्यावा, इतकी मोठे संकट तुमच्या आयुष्यामध्ये आहेत जे प्रश्न सुटतच नाही आहेत. मी एकदाच म्हणेल तुम्हाला, फक्त एकदाच स्वामींचा तारक मंत्र फक्त मन लावून शांतपणे, तुम्हाला वाचता येत नसेल, बोलता म्हणजे किंवा पहिल्यांदा तुम्हाला माहिती नसेल की कुठून घ्यावा, तर युट्यूबला लावून फक्त एकदा शांतपणे ऐका. नक्कीच बघा, इतका आत्मविश्वास फक्त ऐकल्याने इतका आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो ना की तुमचं मन डायव्हर्ट होऊ शकतं, तुमचं मन परिवर्तन होऊ शकतं. तर मी एवढं सांगेल की तारक मंत्र म्हणजे तारण करणारा, तारून नेणारा असा हा आपल्याला स्वामी महाराजांनी एक म्हणजे भेट आपल्याला एक अनमोल भेट आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे तारक मंत्रातून. कारण की तारक मंत्र पठण केल्याने एवढं सांगू शकते की तुमच्या गो-, जीवनामध्ये जी कोणती अशक्य गोष्ट आहे, जी तुम्हाला असं वाटतं की मला ही कधीच भेटू शकत नाही, मी ही गोष्ट कधीच करू शकत नाही, किंवा या गोष्टीतून, या त्रासातून, या आजारपणातून, या म्हणजे संकटातून मी कधीच बाहेर पडू शकणार नाही, असं जर काही वाटत असेल तर आवर्जून सांगेल की एकदा तरी तारक मंत्राचं पाठ करा, अनुष्ठान करा, रोज नित्यनियमाने पठण करा, एकदा तरी पठण करा रोज मनोभावे श्रद्धेने, प्रत्यक्ष म्हणजे शब्दशः अर्थ त्याचा समजून आपल्याला ते म्हणायचं आहे, फक्त म्हणायचं म्हणून नाही, तर त्याचा शब्दशः अर्थ समजून घेऊन फक्त मनोभावे श्रद्धेने म-, फक्त एकदा तरी म्हणा दिवसभरामध्ये, बघा किती छान बदल तुमच्या आयुष्यामध्ये येतील. महिनाभर तरी आवर्जून तुम्ही हा पाठ करून बघा आणि नक्कीच तुम्ही मला स्वतः कमेंट बॉक्समध्ये सांगताल की ताई नक्कीच आमच्या आयुष्यामध्ये खूप छान बदल घडून आले आहेत. तर मी आता एवढं सांगेल की आता हा जो तारक मंत्र आहे तो कोणी पठण करायला पाहिजे. मी एवढं सांगेल की जो आजाराने त्रासलेला आहे, चिंतेने ग्रासलेला आहे, ज्याला असं वाटतं की माझ्या आयुष्यातले प्रश्न कधी सुटणारच नाहीत, ज्याला खूप म्हणजे घरामध्ये स्वतःला स्वतःला किंवा घरामध्ये अशा प्रकारचा काही आजारपण आहे जे म्हणजे बरंच होत नाही आहे, वैतागला आहे त्या आजारपणाला अक्षरशः, म्हणजे घ-, म्हणजे निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये असतील, काहीतरी करणी बाधा किंवा कोणतरी तुमच्या, अ, करणी बाधा केली आहे किंवा काहीतरी घरामध्ये वाईट शक्ती आहे असं वाटतं आहे, किंवा घरातले व्यक्ती म्हणजे एखादी व्यक्ती खूप व्यसन करते आहे, घरातले लहान मुलं आहेत जे खूप तापट आहेत, ऐकत नाही आहेत, खूप चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतायत, अभ्यास करत नाही आहेत, असे काही प्रश्न असतील किंवा अशी काही घरामध्ये व्यक्ती असेल जी नास्तिक आहे, जिला तुम्हाला असं वाटतं की ती अध्यात्मामध्ये यावी, तिला चांगलं वळण लागावं, तर आवर्जून मी एवढंच सांगेल की तारक मंत्राचं अनुष्ठान करायला आजपासूनच सुरुवात करा. नकाच तुम्ही वेळ बघू मागचा पुढचा. शुभ दिवस हा कुठलाही शुभ दिवस आहे, ज्या दिवशी तुम्ही सुरुवात कराल, ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये हा विचार येईल कुठलीही सेवा करण्याची, तो दिवस शुभ मानायचा आणि त्या दिवसापासून ती सेवा सुरू, सुरू करायची. मी खरंच सांगेल शंभर नाही हजार टक्के तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी खरंच सांगते, अनुभव येणार म्हणजे येणारच. इतका मोठा हा ज्वलंत हा तारक मंत्र आहे जो प्रत्येकाला अनुभव दिला आहे आणि देत आहे अजून सुद्धा. मी एवढं सांगेल की जर तुम्हाला असं मनामध्ये आत्मविश्वास नाही आहे, मी एवढं सांगेल की घरातल्या गृह ज्या गृहिणी आहेत, ज्या कुलस्त्री आहेत, ज्यांना कुठेतरी काहीतरी काम करायचं आहे, म्हणजे संसाराला हातभार लावायचा आहे आणि असं वाटतं की काहीतरी करायला आहे पाहिजे आयुष्यामध्ये, किंवा नवीन पिढी असेल, नवीन तरुण तरुणी असेल, त्यांना काहीतरी आयुष्यामध्ये नवीन काहीतरी करायचं आहे जे अशक्य वाटतं आहे, किंवा पुरुष मंडळी असेल ज्यांना कुठला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, उद्योगधंदा चालू करायचा आहे, एक नवीन काहीतरी आयुष्यामध्ये गोष्ट करायची आहे जी तुम्हाला असं कुठेतरी मनामध्ये भीती वाटते की नाही मी करू शकेल की नाही, ही गोष्ट मला शक्य होईल की नाही, काहीतरी मला नुकसान तर नाही होणार ना, तर आवर्जून मी सांगेल की मनोभावे श्रद्धेने रोज तारक मंत्राचं एकदा तरी पठण करा. तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढे दिवस तुम्ही अनुष्ठान करू शकता, म्हणजे एक दिवस, पाच दिवस, सात दिवस, म्हणजे तुम्ही म्हणजे दिवसभरामध्ये एक वेळेस पठण करू शकता, अकरा वेळेस पठण करू शकता, पाच वेळेस पठण करू शकता, नंतर तुम्ही एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस तुम्ही पठण करू शकता, त्याला मर्यादा नाही. मनोभावे यथाशक्ती तुम्ही तो किती वेळेस आपण ते पाठ म्हणजे पठण करायचं आहे दिवसभरामध्ये तुम्ही स्वतः ठरवायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला अनुष्ठान करायचं आहे संकल्पयुक्त, तर तुम्ही स्वतः ठरवायचं आहे तुम्हाला किती दिवस, महिनाभर, दोन महिने किंवा एकशे आठ दिवस, असं किती दिवस किंवा नित्यनियमाने रोज तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये एकदा तरी दिवसभरामध्ये तारक मंत्राचं पठण करू शकता विना अनुष्ठान देखील. पण आवर्जून सांगेल की जेवढे जास्तीत जास्त पाठ करता तुम्ही या तारक मंत्राचे तेवढे जास्तीत जास्त अनुभव आणि जास्तीत जास्त चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसून येतील. म्हणून आवर्जून सांगेल की अजून कोणीही जर चालू केलं नसेल तारक मंत्र वाचन करायला रोजच्या नित्यनियमाने नित्यसेवेमध्ये, तर नक्कीच आवर्जून तुम्ही ते पाठ पठण करायला सुरुवात करा. आता त्याचबरोबर तारक मंत्राचा जर तुम्ही अजून एक सांगेल, तारक मंत्राचा तुम्ही पाठ करणार असालच आणि तुम्हाला लवकरात लवकर अनुभूती पाहिजे आहे किंवा अनुभव पाहिजे आहे, तुमची जी काही समस्या आहे, घरातली व्यसनाधीन व्यसनाधीन व्यक्ती सुधारावी, जर व्यसन निघून जावं, एखादी घरातली व्यक्ती अशी आहे जी खूप म्हणजे त्रास देते आहे किंवा तुमचे असे काही नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील जी तुम्हाला त्रास देतात कामावरती किंवा कुणी असेल, अशा काही व्यक्ती असतील तर नक्कीच आवर्जून तारक मंत्राचं पठण करा, अनुष्ठान करा. आता अनुष्ठान कसं करायचं आहे तुम्हाला सांगेल की लवकरात लवकर अनुभव मिळण्यासाठी तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या वेळेस तुम्ही स्वामींच्या घरामध्ये तुमचं जे अधिष्ठान आहे स्वामींच्या देवघरामध्ये ती तुम्हाला बसायचं आहे, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे. तुम्ही म्हणजे फक्त म्हणायचं म्हणून म्हणायचं नाही आहे, फक्त हात जोडून पण तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला नित्यनियमाने कुठलाही तुम्हाला म्हणजे काही प्रश्न नाही आहे आयुष्यामध्ये, कुठल्या अडचणी नाही आहेत, तर तुम्ही हात जोडून फक्त एकदा रोज नित्यनियमाने पाठ म्हणू शकता त्याचा तारक मंत्राचा. पण मी एवढं सांगेल की जर तुम्हाला काही त्रास असेल, अडचणी असतील, अशक्य गोष्ट कुठली वाटत असेल तर आवर्जून तुम्ही काय करायचं आहे, अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान कसं करायचं, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे धूप दीप लावून घ्यायचा स्वामींच्या फोटो समोर, मूर्ती समोर देवघरामध्ये, आणि एक पेलाभर म्हणजे पेला जो असतो तेवढा पेलाभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे, प्यायचं पाणी घ्यायचं आहे शुद्ध, आणि ते पेला पेलामध्ये घ्या, मोठे घरामध्ये जास्त व्यक्ती असेल तर तांब्याभर घ्या, वाटीवर घ्या, जेवढं तुम्हाला म्हणजे घरामध्ये द्यायचं आहे सगळ्यांना तीर्थ म्हणून आणि स्वतः प्यायचं आहे, फक्त एवढं तेवढंच पाणी घ्यायचं की नंतर तो वेस्ट म्हणजे फेकण्याची वेळ नाही आली पाहिजे, एवढं आपण पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्यांना ते सगळ्यांच्या मुखात जाऊन घरामध्ये थोडं शिंपडून ते आपल्या पण पोटात जाईल आणि उरणार नाही, एवढं पाणी घ्यायचं आहे. जसं समजा तुम्ही पेलाभर पाणी घेतलं तर तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये घ्या, कोणत्याही ग्लासमध्ये घ्या, तर ते पेलाभर पाणी तुम्हाला तिथे समोर एक पा म्हणजे पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला तो पेलाभर पेलाभर पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यावर तुम्ही हात ठेवून, उजवा हात जो आहे तो उजवा हात ठेवून तुम्ही अनु म्हणजे हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्राचं पठण करायचं आहे. एक वेळेस करा, अकरा वेळेस करा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाहिजे तेवढ्या वेळेस तुम्ही ते पाठ म्हणजे तारक मंत्राचे करू शकता ग्लासवरती उजवा हात ठेवून. आणि जर जरी तुम्ही उजवा हात नाही ठेवला, फक्त समोर पाणी ठेवायचं आणि मनोभावे श्रद्धेने शब्दशः प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून तारक मंत्राचं पठण करायचं आहे. कारण की तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दा शब्दामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा आहे, एवढी सकारात्मकता आहे, एवढी पॉझिटिव्हिटी आहे. मी खरंच सांगेल, तुम्ही जर तुम्ही नित्यनेमाने ते जर पठण केलं तर तुमच्या पण आयुष्यामध्ये आणि तुमच्या शरीरामध्ये ती सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल आणि तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह विचार आहेत, जिथे कुठे तुम्ही म्हणजे सगळ्या समस्यांना इतके घाबरून तुम्ही अक्षरशः स्वतःचं जीवन जरी संपवायला चालले असाल तर तुम्ही तुमचं मन डायव्हर्ट होईल, तुमचं मन सकारात्मक होईल आणि कुठेतरी तुम्हाला एक प्रकाश वाट दिसेल त्या तारक मंत्राच्या पठणामुळे आणि तारक मंत्राच्या समोर असलेल्या तीर्थामुळे. त्यामुळे आवर्जून तुम्हाला पाहिजे तेवढे पाहिजे तेवढे वेळेस तुम्ही ते म्हणायचं आहे. हात जोड हात ठेवून किंवा हात नाही ठेवला तरी चालेल. आणि ते म्हणून झाल्यानंतर तुम्हाला आणि सावकाश म्हणायचं आहे, शब्दशः अर्थ समजून म्हणायचा आहे, पटपट पटपट म्हटलं आणि मोकळं झालं असं म्हणायचं नाही. आता मी एवढं सांगेल की तुम्हाला तारक मंत्र कुठे भेटेल तर तुम्ही गुगलला सर्च करा, पी डी एफ भेटून जाईल, युट्यूबला पण भेटून जाईल तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही ते सुरुवातीला जर पाठ नसेल पण रोज नित्यनियमाने जर तुम्ही म्हटलं तर तुम्हाला पाठ पण होऊन जाईल. पाच मिनिटाचं फक्त पाच मिनिटाची वेळ लागते तेवढं म्हणायला तुम्हाला, फक्त एक वेळ जर म्हणायचं तर पाच मिनिटच लागतात. पण एवढंच सांगेल, अनुष्ठान करायच्या आधी संकल्प करायचा असेल तर तुम्हाला एखादी समस्या लवकर सुटावी तर नक्की संकल्प करा. सम संकल्पमध्ये तुम्ही तुमची समस्या सांगा स्वामी महाराजांना आणि नक्की सांगा की एवढे एवढे दिवस मी हा संकल्प योग्य तारक मंत्राचं पठण करणार आहे. संकल्प करायचा नसेल तर रोज नित्यनियमाने तुम्ही घरात तीर्थ बनवा, ते तसंच बनवायचं तीर्थ सांगितल्याप्रमाणे. आणि घरातलं ते तीर्थ जे आहे ते स्वतः ग्रहण करायचं. घरामध्ये जी व्यक्ती व्यसनाधीन आहे तिला गुपचूप ते पाणी पाजायचं, तिला न सांगता द्या, कारण की सांगितलं कोणतीही व्यक्ती ती पिणार नाही, कारण की ते म्हणजे अभिमंत्रित केलेलं ते पाणी असतं आपलं ते. आणि ते आपण असं नका समजू ते साधं सुद्धा पाणी नाही. आपण तारक मंत्र जे म्हणतो आहे ते सकारात्मक ऊर्जा पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरते. आणि ते पाणी ज्यावेळेस आपण घरात सगळ्या व्यक्तींना देतो, लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत, त्या सगळ्यांना तीर्थ म्हणून ते द्यायचं आहे. आणि त्यांच्यामध्ये तुम्ही महिनाभर फक्त कंटिन्यू करून बघा, रोज नित्यनियमाने ही गोष्ट करून बघा, ही सेवा करून बघा, बघा किती तुम्हाला बदल दिसेल तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातल्या व्यक्तींमध्ये. एवढंच मी सांगेल, शंभर टक्के शाश्वती तुम्हाला देते मी याची की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर उरलेलं थोडंसं म्हणजे घरातलं सगळ्यांनी ते तीर्थ म्हणून घेतल्यानंतर जर उरलं थोडंसं पाणी तर तुमचं जे पिण्याचं जे काही जे म्हणजे भांडं असेल, माठ असेल, कळशी असेल त्याच्यामध्ये ते टाकून द्या. आणि हो, ते वेस्ट फेकून देण्याची वेळ येणार नाही एवढी फक्त काळजी घ्या. नाहीतर पेल्यामध्येच ठेवायचं पाणी आणि सगळ्यांना थोडं थोडं देऊन ते संपून टाकायचं लवकरच. आणि त्याचबरोबर थोडंसं उरलं तर घरामध्ये शिंपडायचं, प्रत्येक ठिकाणी घरामधल्या कानाकोपऱ्यामध्ये ते शिंपडायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून सगळ्या घरामध्ये तुम्ही ते शिंपडायचं आहे, जेणेकरून घरामध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल, कुणाची नजर लागली असेल तर नक्कीच ती सुद्धा दूर होते. एवढी शक्ती त्या तारक मंत्रामध्ये आहे. कारण की तारक मंत्र पठण केल्यामुळे आपल्याला असं वाटतं की नक्कीच आपल्यासोबत एक विराट शक्ती आपल्यासोबत आहे, जी आपल्याला एवढं म्हणजे आत्मविश्वास देते आहे तारक मंत्राद्वारे की तू फक्त तू फक्त तू तारक मंत्राच्या मन तारक मंत्र तर म्हणायचं आहे, पण त्याचबरोबर तू पुढे जा, ती गोष्ट कर, हाती घे, मी तुझ्या पाठीशी आहे, कुठलीही गोष्ट तुला अशक्य नाही, तुला ते असं जी गोष्ट अशक्य वाटते ती सहज गतीने तुम्हाला मिळू शकते, फक्त आणि फक्त तारक मंत्राच्या पठणामुळे. एकदा तारक मंत्र मनोभावे श्रद्धेने ऐका, शब्दा शब्दामध्ये इतका आत्मविश्वास भरला आहे की मी तुम्ही असं म्हणजे खरंच सांगेल, मन खचलं जर असेल ना तर खरंच तुम्ही एकदम म्हणून बघा आणि अनुभव घ्या. मी सुद्धा अनुभव घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा घ्या. मी सुद्धा एकदा हे अनुष्ठान केलेलं आहे, अनुभव आलेला आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे की नक्कीच अनुष्ठान करा आणि अनुभव घ्या. आता जो काही अनुभव आलेला आहे ज्या दादांना या तारक मंत्राचा, तो मी तुम्हाला आता सांगायला सुरुवात करते. तर अनुभव असा आहे, तर सुरुवातीला ए म्हणजे एक जोडपं आहे ताई आणि दादा, तर ते त्यांना म्हणजे ते स्वामींच्या मठामध्ये जातातच, तसे नित्यनियमाने जातात. पण त्यांचा जो मुलगा आहे, जो सा म्हणजे त्याचं नाव आहे सात्विक सिद्धेश मसूदकर असा छोटासा छोटा मुलगा आहे त्यांचा. मला वाटतं एक वर्षभराच्या वर्ष एक वर्ष किंवा दोन वर्षाचा मुलगा असेल त्यांचा तो. तर त्या दोन वर्षाच्या मुलाला तीन महिन्यापूर्वी त्यांना नॅप्रोटिक सिंड्रोम असा हा आजार त्या मुलाला झाला होता, जो किडनीचा आजार असतो, त्या त्या दोन का तीन वर्षाच्या मुलाला झाला होता तीन महिन्यापूर्वी. तर त्यांनी ते सगळे औषध औषधोपचार जे काही असतात, जे काही ट्रीटमेंट आहे, ती सगळी त्यांनी चालू केली त्या लहान मुलाला. तीन तीन महिन्यापूर्वीच तो झाला होता आणि आजार, आणि तो आज जे काही म्हणजे ट्रीटमेंट ती ट्रीटमेंट चालू पण केली त्यांनी, गोळ्या औषध चालू केले, पण तसं पाहिजे तसा रिस्पॉन्स काही भेटला नाही. तो आजार पण जे काही असतात रिपोर्ट्स काही नॉर्मल होत नव्हते, त्यांना काही त्याचा अनुभव नाही आला त्या ट्रीटमेंटचा. मग ते ज्या मठात नित्यनियमाने जायचे त्या मठामध्ये गेल्यावर त्यांनी तिथे प्रश्न मांडला आणि तिथल्या एका सेवेकरी दा म्हणजे दादांनी त्यांना तो एक सेवा दिली, ती म्हणजे काय, तारक मंत्राचं अनुष्ठान करा. तारक मंत्राचं रोज तुम्ही त्या दादांना सांगितलं की रोज तारक मंत्राचं तुम्ही स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून रोज नित्यनियमाने अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करा आणि सांगितल्याप्रमाणे पेलाभर पाणी समोर ठेवायचं आहे, हात ठेवून किंवा न ठेवता सुद्धा तुम्ही मनोभावे श्रद्धेने अनुष्ठान करून संकल्प करून तुम्ही तो तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे आणि ते जे तीर्थ आहे ते रोज नित्यनियमाने त्या लहान मुलाला तुमच्या तुम्ही द्या, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल, असं त्यांना ती सेवा तिथे केंद्रामध्ये दिल्या गेली. आणि त्या दादांनी ज्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांनी दादांनी ही सेवा घरामध्ये सुरू केली. पहिल्याच दिवशी त्यांनी पहिलाभर पाणी स्वामींच्या अधिष्ठानासमोर ठेवलं, धूप दीप लावला आणि अकरा वेळेस त्यांनी तारक मंत्राचं पठण केलं मनोभावे आणि केल्या केल्या त्यांनी ते तीर्थ त्या लहान मुलांना दिलं. चमत्कार काय असावा, म्हणजे आपण म्हणतो ना एक तळमळ असते, एक श्रद्धा असते, एक भक्ती असते, असं कुठेतरी मनोभावे जर आपण श्रद्धेने जर स्वामींना हाक मारली तर नक्कीच स्वामी आपल्यासाठी तत्परतेने जा म्हणजे येतात आणि आपली हाक ऐकतात आणि अशक्य ही गोष्ट शक्य करून दाखवतात. त्या दादांना म्हणजे एकाच दिवशी पहिल्याच दिवशी त्यांनी फक्त तारक मंत्राचं अनुष्ठान केलं, अकरा वेळेस ते पा म्हणजे तारक मंत्र म्हटला आणि ते तीर्थ त्यांनी त्या लहान मुलाला दिलं. खरंच सांगते, तुम्हाला खोटं वाटेल पण खरंच सांगते, दुसऱ्या दिवशीपासूनच त्या मुलाचे, लहान मुलाचे रिपोर्ट्स जे आहे ते म्हणजे अचंबित करणारे ते रिपोर्ट्स बदलत गेले, नॉर्मल होत गेले. इतकं प्रभावी ते तारक मंत्र आहे की इतका मोठा अनुभव त्यांना एका दिवसामध्ये आला. म्हणून सांगते की मनोभावे श्रद्धेने तुम्ही फक्त याचं अनुष्ठान एकदा चालू करा, एकदा पाठ चालू करा, नित्यनियमाने रोज दिवसभरामध्ये एकदा तरी तारक मंत्राचं पठण करा. बघा, तुम्हाला मी खरं सांगते, जो कोणी त्रास देणारा असेल, कुठली गोष्ट अशक्य वाटते आहे, शक्य होणार नाही असं वाटतंय, तर नक्कीच ह्या तारक मंत्राच्या वाचनामुळे, पठणामुळे, अनुष्ठानामुळे आयुष्यामध्ये ह्या तीर्थामुळे तारक मंत्राच्या तुमच्या आयुष्यामध्ये अशक्य गोष्टी शक्य होतील आणि ते स्वामी महाराज करून देतील तुम्हाला. म्हणजे जे काही अडचणी ते सगळ्या अडचणी तुमच्या आयुष्यातून, तुमच्या मार्गातून दूर करून टाकतील. एवढी प्रभावशाली तारक मंत्राची सेवा आहे. म्हणजे विचार करा, त्या दादांना ट्रीटमेंट घेऊन गोळ्या औषधांनी सुद्धा त्यांना म्हणजे फरक नाही पडला. त्यांनी गेले, आधी त्यांनी औषध गोळ्याचा उपाय केला, पण तिथून अनुभव न आल्यामुळे त्यांनी केंद्रातून मठातून सेवा घेतली आणि त्यांना ही तारक मंत्राची सेवा मिळा मिळाली मिळाली आणि एका दिवसातच त्यांना त्या लहान मुलाच्या रिपोर्ट्समध्ये म्हणजे त्यांना विश्वास बसणार नाही एवढे रिपोर्ट्स त्यांचे बदलत गेले लहान मुलाचे आणि नॉर्मल होत गेले. आणि तो मुलगा आज नॉर्मल आहे. जो काही त्याचा जो नॅप्रोटिक सिंड्रोम जो काही आजार आहे तो सुद्धा त्याचा पूर्णपणे बरा झालेला आहे. म्हणजे त्या दादा तर म्हणतात की मला म्हणजे मी स्वामींचे उपकार कधीच विसरणार नाही. स्वामींचं म्हणजे म्हणजे हृदयामध्ये एवढं स्थान मोठं झालं आहे माझ्या की मी कधीच स्वामींना विसरणार नाही. नित्य नियमाने स्वामींची पूजा अर्चा, नित्य नियमाने सेवा करत राहीन, मठामध्ये येत राहीन आणि कधीच स्वामींचे उपकार मी विसरणार नाही. म्हणजे विचार करा, मी म्हणजे त्या दादांना एका दिवसात अनुभव येऊ शकतो, तर विचार करा तुमचे पण काही असे प्रॉब्लेम्स असतील, काही अडचणी असतील, त्रास असेल, प्रश्न असतील तर नक्कीच याचं अनुष्ठान सुरू करा. आणि या अनुभवावरून तरी तुम्हाला शिकण्यासारखं मिळेल की मनोभावे श्रद्धेने जर आपण स्वामींना हाक मारली तर नक्कीच स्वामी महाराज सदैव आपल्यासोबत असतील या तारक मंत्राच्या द्वारे. कारण की एक सुंदर भेट या तारक मंत्रामधून आपल्याला स्वामी महाराजांनी दिलेली आहे. प्रत्येक शब्दा शब्दामध्ये असं वाटतं की स्वामी महाराज आपल्याला म्हणतात, एक आईसारखी आपल्याला जपतात, वडिलासारखे जपतात की नाही तू फक्त हो पुढे हो, तू फक्त हाती काम घे, तुझं जे काही अडचण आहे ती तू त्याला तोंड दे, अशक्य ही शक्य करायला मी उभा आहे, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तू घाबरायचं काम करायचं नाही, फक्त आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. स्वामींवर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे आणि नित्यनियमाने तारक मंत्राचं पठण करायचं आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येतून, अडचणीतून स्वामी महाराज तारून नेतील याची शाश्वती मी तुम्हाला देते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल, अनुभव आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एवढंच मी विनंती करेल. आणि नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ.